आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी नुकतीच सूर्योदय योजना याची घोषणा केलेली आहे मित्रांनो. तर एक कोटी लोकांना जवळपास सोलर पॅनल, सोलर ऊर्जेचा लाभ भेटणार आहे मित्रांनो. तर सोलर ऊर्जा खूप आजच्या काळात महत्त्वाची आहे. कशामुळे नेमका आणि किती लोकांना लाभ आणि कोणत्या प्रकारे आणि किती गरज आहे, प्रत्येकाला किती किलो वॅटचा गरज आहे, तर ते लक्षात घ्या. आपले पूर्ण जे युनिट्स आहेत, वॅटेज आहेत, ते कॅल्क्युलेट करा. त्याच्या हिशोबानं आपली म दिवसाची खपत किती आहे, महिन्याची, त्याच्या हिशोबाने आपल्याला सोलर ऊर्जा लावायची आहे. जसं कोणाला एक किलो वॅट छोटा घर असेल त्याच्यापेक्षा मोठा दोन किलो वॅट, ठीक आहे, त्याच्यापेक्षा असेल तर तीन, मग त्याच्यापेक्षा मोठे त्याला वेगळी सबसिडी. तर याच्यासाठी सबसिडी वगैरे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. नुकतीच घोषणा केलेली आहे. तर solar rooftop dot government dot in या वेबसाईटवर आपण अप्लिकेशन करू शकतो. आपल्या वीज बिलवर डायरेक्टली तिथं पुट केल्यानंतर आपल्या कोटेशन वगैरे खूप काही गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी फॉर्म कसा भरायचा हे माहिती देईनच. आणि जे जवळचे लोक आहेत ते डायरेक्टली ऑफिसमध्ये येऊन सविस्तर माहिती घेऊ शकतात प्रत्यक्षात, ठीक आहे. तर अशा पद्धतीची योजना आहे. याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतील तुम्हाला स्क्रीनवर दिसतात, आधार कार्ड वगैरे, बँक पासबुक वगैरे पूर्ण, आणि मीटर बिल वगैरे पूर्ण, तुमची जवळच्या लोकेशन तुमचा पूर्ण चेक केला जातो की किती इन्स्पेक्शन, ठीक आहे. तर ह्या प्रत्येक गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उत्पन्नाचा इथं कन्स्ट्रेंट देण्यात आलेला आहे की एक ते दीड लाख म्हणजे मिडल क्लास लोकांना, ठीक आहे, एक ते दीड लाख ज्याचं वार्षिक उत्पन्न आहे त्याच्यासाठीच ही योजना आहे. अशा पद्धतीने माहिती गोळा केलेली आहे विविध सोर्समधून. तर अशा पद्धतीच्या गोष्टी आहे. इनकेस समोर फ्युचर याच्यामध्ये काही अपडेट जर वाटला तर तो पूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला याच्या माध्यमातून देण्यात येईल. इनकेस तुम्हाला काही गोष्टी जर नाही समजल्या असतील तर ते कॉमेंटमध्ये विचारू शकता. एक छोटीशी अपडेट दिली याच्याबद्दल. तर खूप कमीत कमी एक किलो वॅट, जर ज्याचे दोन रूमचा घर आहे फक्त, ज्याला काही ए सी वगैरेची गरज नाही, तर त्यांनी एक किलो वॅटचा सफिशियंट आहे. एक किलो वॅटचा नाही जास्त मग पन्नास हजारापर्यंत जाते खर्च, आणि दोन किलो वॅटचा एक लाख दोन एका लाखाच्या वर जाईल, आणि तीन किलो वॅटचा दोन लाखापर्यंत जाते खर्च. तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये बॅटरी आली, इन्व्हर्टर आला. बॅटरीच पंधरा वीस हजाराची आहे, ठीक आहे, चाळीस हजाराचा पॅनल वन किलो वॅट पर, ठीक आहे, अशा पद्धतीने रेटेज आहे. इन्व्हर्टर आला, वायरिंग झाल्या, इन्स्टॉलेशन कॉस्ट आला, या सगळ्या गोष्टी मिळून ते राहते. आणि पॅन सबसिडी फक्त पॅनलवर आहे, बाकीच्या गोष्टीवर सबसिडी मिळत नाही. तर अशा पद्धतीनं असेच माहिती जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वांना बावीस तारखेला जो सगळ्यात एक नवीन सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी एक बेस्ट दिवस आपण म्हणू शकतो की काही थोडीशी प्रॉब्लेममुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही त्या काही दोन तीन दिवसामध्ये, तर त्याच्यासाठीच म्हणत नाही, नाही तर आणि खूप चांगली घटना घडली आहे, राम मंदिराची प्रतिष्ठा प्रतिष्ठा झाली आहे. तर ह्या अशा गोष्टी आहेत काही धार्मिक, प्रत्येकांना काही लोकांचा विरोध आहे, काहींचा सपोर्ट आहे, अशा गोष्टी. तर प्रत्येकाची एक आस्था असते, तर प्रत्येकाच्या जाती धर्माचा सन्मान केला पाहिजे. पण काही लोक आहेत काड्या करणारे, त्यांचा विषय आपण सोडून देऊ, आपण आपले काम करू. आपला आहे शैक्षणिक चांगल्यातली चांगली एज्युकेशन आणि value एज्युकेशन या चॅनलच्या माध्यमातून लोकांना देणे, ठीक आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.